रोज रोज नाश्त्यासाठी काय बनवायचं हा सगळ्यांनाच पडलेला प्रश्न असतो. त्याच करता आज आपण कुठलीही पूर्वतयारी न करता सगळ्यांच्याच आवडीचा कुरकुरीत रवा मसाला डोसा तयार करणार आहोत. यासाठी कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही आणि अगदी मस्त 10 मिनिटांमध्येच हे असे पातळ, चमकदार आणि कुरकुरीत रव्याचे डोसे बनवून तयार होतात. असे हे कुरकुरीत आणि चमकदार पातळ रवा डोसा, त्यासोबत खाण्यासाठी डोशाची ही भाजी सुद्धा बनवणार आहोत. या डोशाचं जे आपण प्रमाण घेणार आहोत त्यामुळे हे डोसे अतिशय कुरकुरीत आणि पातळ बनवून तयार होतात. चला तर मग याची साधी सोपी पद्धत पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे एक मोठं भांड घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1 कप हा बारीक रवा घेतलेला आहे. बारीक नसेल तर नेहमीचा उपम्याचा जाड रवा वापरला तरीही चालेल. आणि अर्धा कप इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. बरेच जण हॉटेल्समध्ये मैदा सुद्धा वापरतात, पण आपण जरा सुद्धा मैद्याचा वापर इथे करणार नाहीये. अर्धा चमचा जिरे, थोडेसे बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं चिरून घालायची आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. चवीपुरतं मीठ सुद्धा इथे घातलेलं आहे. काही जण यामध्ये किसलेलं आलं सुद्धा घालतात, पण मी अजिबात यामध्ये आलं घातलं नाहीये. तुम्हाला आवडत असेल तर अर्धा चमचा किसलेलं आलं घातलं तरीही चालेल. आता आपलं तांदळाचं पीठ अर्धा कप आणि 1 कप इतका रवा होता, त्याच्या दुप्पट म्हणजे आपल्याला 3 कप इथे पाणी वापरायचं आहे. पण आता मी 2 कप इतकंच पाणी यामध्ये घातलं. त्यानंतर आता हे तिसरा कप मी यामध्ये पाणी घालत आहे. रवा हळूहळू फुगला जातो, त्यामुळे हे मिश्रण थोडंसं घट्टसर होतो. पण सध्या आपण जेवढं आपलं मिश्रण होतं त्याच्या दुप्पट म्हणजे 1.5 कप हे मिश्रण होतं, त्याच्या दुप्पट म्हणजे 3 कप इतकं आपण पाणी घातलेलं आहे आणि झाकून हे असंच थोडा वेळ बाजूला ठेवून देणार आहोत. तोवर इथे आपण मसाला डोसाची भाजी तयार करतोय. त्याकरता ही मी ट्रायप्लायची the Indus valley या कंपनीची कढई घेतली आहे. याला हे असे 3 लेअर असल्यामुळे ही अतिशय जाड तळाची आहे. सगळीकडे हीट एकसारखी पसरली जाते, त्यामुळे भाज्यांच्या फोडण्या अजिबात करपत नाही किंवा या ट्रायप्लायच्या भांड्यांमध्ये जे तुम्ही काही कराल ते करपत नाही किंवा कढईला चिकटत सुद्धा नाही. बरं, या कढईसोबत हे असं झाकण सुद्धा येतं, त्यामुळे हे अतिशय सोयीची ही कढई आहे. जर तुम्हाला घ्यायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देते आणि प्रिया किचन नावाचं कुपन कोड वापरलं तर तुम्हाला 12% डिस्काउंट सुद्धा मिळेल. आता यामध्ये साधारण 3 टेबलस्पून इतकं तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की मग यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचं. जिरे मोहरी छान तडतडली की मग यामध्ये अर्धा चमचा उडदाची डाळ घातलेली आहे. 1 चमचा हे डाळवं घातलेले आहेत म्हणजे फुटाण्याची डाळ. पाव चमचा मेथीचे दाणे घालून घ्यायचे, त्याचबरोबर पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये जर तुमच्याकडे कढीपत्त्याची पानं असतील तर आवर्जून घाला. थोडीशी कढीपत्त्याची पानं घातली आणि मग बारीक चिरलेली मिरची आणि उभा पातळ चिरलेला कांदा यामध्ये घालून घ्यायचा आहे.
आता हा कांदा आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग बदलला नाही पाहिजे, पण कांदा छान असा ट्रान्सपरंट झाला पाहिजे किंवा मऊ झाला पाहिजे. कांदा पटकन परतला जावा किंवा मऊ व्हावा याकरता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहोत. म्हणजे भाजीसाठी जेवढं मीठ लागणार तेवढं सगळंच आता मी या स्टेजला घातलं. त्यानंतर अर्धा चमचा हळद सुद्धा घालून घेतलेली आहे आणि मग आता हे चांगलं असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. काही जण यामध्ये टोमॅटो घालत नाहीत आणि लिंबाचा रस पिळतात, पण मी इथे थोडासा टोमॅटो घालणार आहे, कारण आमच्याकडे टोमॅटो घातलेली भाजी खूप आवडते. तुम्ही एकदा तरी या पद्धतीने हवं तर करून पहा. अगदी बारीक चिरलेला छोट्या आकाराचा टोमॅटो घालायचा. आपण मीठ आधीच घातलेला आहे, त्यामुळे टोमॅटो पटकन शिजतो. टोमॅटो बघा अगदी छान मऊसूत शिजला की मग यामध्ये फोडणीमध्येच आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर अशी फोडणीत घातली ना की तिचा स्वाद आणखीन छान येतो, त्यामुळे कायम लक्षात ठेवा थोडीशी तरी कोथिंबीर अशी फोडणीमध्ये घालून घ्यायची आहे. हे एकदा चांगलं असं परतून घेतलं की मग मी मध्यम आकाराचे 6 बटाटे उकडून आणि मग ते असे थोडेसे कुस्करून घेतलेले आहेत. जर तुम्हाला छोट्या छोट्या फोडी करायच्या असतील तरीही चालेल, पण तुम्हाला एक लक्षात आलं असेल तर पहा, नेहमी मसाला डोस्याची जी भाजी असते ना तिचे बटाटे असे फोडींच्या स्वरूपात नसतात, तर अगदी असे कुस्करलेले असतात. त्यामुळे असे कुस्करलं की मग आपल्या बटाट्याच्या भाजीला एकदम साऊथ इंडियन जशी भाजी असते ना तसंच टेक्स्चर येतं. बघा काय मस्त आत्ताच किती छान ही भाजी दिसत आहे. अगदी जर बटाटे कोरडे वाटत असेल तर थोडंसं पाणी घातलं आणि मग एकदा परतून घ्यायचं. पुन्हा आपल्याला झाकण ठेवून मंद आचेवर फक्त मिनिट दीड मिनिटाची वाफ घ्यायची आहे. म्हणजे जे आपण मसाले सगळे घातलेले आहेत ते सगळे या बटाट्यांमध्ये मुरले जातात. आता मी गॅस बंद केला आणि त्यानंतर यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आपली ही मसाला डोस्याची भाजी तयार झाली आहे. इथे आता साधारण 5 मिनिटं झालेली आहेत आणि रवा सुद्धा यामधला चांगला असा फुलला असेल. याकरता मी असं हे फुलपात्र घेतलेलं आहे, कारण फुलपात्राने ना हे डोसे घालणं अगदी सोयीचं होतं. मला हे थोडंसं मिश्रण घट्टसर वाटतंय, त्यामुळे मी अर्धा कप यामध्ये पाणी घातलं आहे. साधारण 1 कप आपल्याला पाणी घालावं लागेल, पण थोडं थोडं करून घालायचं आहे आणि असं मिसळून पाहायचं, कारण कधी कधी अगदीच मिश्रण पातळ सुद्धा होऊ शकतं. तर बघा मला आणखीन हे मिश्रण जाडच वाटत आहे म्हणून आणखीन अर्धा कप इतकं मी पाणी घातलं. एकंदर आपण सुरुवातीला 3 कप घातलं होतं आणि नंतर आता अर्धा अर्धा कप 2 वेळा, म्हणजे एकंदर 4 कप इतकं आपण पाणी यामध्ये घातलेलं आहे. आपलं 1 कप रवा आणि अर्धा कप तांदळाचं पीठ याकरता 4 कप पाणी हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता यामध्ये एकदा मीठ किती आहे हे चाखून पाहायचंय, कारण आपण बरंचसं पाणी वाढवलेलं आहे, त्यामुळे जर मीठ ऍडजस्ट करायचं आणि मग डोसे करायला घ्यायचे आहेत. हे डोसे तयार करण्यासाठी मी ही बिडाची काईल घेतलेली आहे किंवा याला कोणी बिड सुद्धा म्हणतात.
हे मी the Indus valley या कंपनीचं हे घेतलेलं आहे. हा तवा अतिशय छान आहे, कारण पहिल्याच प्रयत्नामध्ये याच्यावरती छान अशी घावणं निघतात. तुम्हाला जर घ्यायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि प्रिया किचन नावाचं कुपन कोड वापरलं तर 12% डिस्काउंट सुद्धा मिळेल. इथे मी आता नारळाच्या या शेंडीने असं तेल लावून घेत आहे, पण जर तुमच्याकडे नारळाची शेंडी नसेल तर या कांद्याने सुद्धा तुम्ही तेल लावू शकता. आणि जर पहिल्यांदाच हा तवा वापरणार असाल ना तर मात्र कांद्याने हे चांगलं असं तेल लावून घ्यायचं. साधारण मिनिटभर हे असंच कांदा मी यावर फिरवत राहिले, म्हणजे कांद्याचा एक लेअर येतो आणि छान आपला डोसा अजिबात तव्याला चिकटत नाही. आता रवा डोसा घालण्यापूर्वी थोडासा बारीक चिरलेला कांदा तव्यावर असा घालून घ्यायचा. आपण तयार केलेलं पीठ तळापासून चांगलं हलवून घ्यायचं आणि मग हे कडेपासून असं मिश्रण घालायला सुरुवात करायची. आपण घेतलेलं पिठाचं आणि पाण्याचं प्रमाण इतकं अचूक आहे की त्यामुळे मस्त असे हे जाळीदार डोसे तयार होतात. आता फक्त मिनिटभराची वाफ घ्यायची आहे. गॅस लहान करायचा आणि मिनिटभराची वाफ घेतली. ही अशी वाफ का घेतली बरं? कारण आपण हॉटेलसारखं यामध्ये जरा सुद्धा मैदा वापरला नाही. मैदा जर वापरला ना तर मग ही अशी वाफ घेण्याची गरज लागत नाही. आणि थोडंसं यावर तूप सोडलं आणि सगळ्या बाजूने, कारण आपण लहान गॅस केलेला आहे, सगळ्या बाजूने एकसारखी आच लागावी याकरता मी थोडा थोडा हा तवा असा शिफ्ट केलेला आहे, म्हणजे सगळ्या बाजूने मस्त असा तो कुरकुरीत डोसा आपला तयार होईल. लहान आचेवर मस्त असा तांबूस रंग येईपर्यंत हे डोसे शेकवून घेतले आणि मग हा असा डोसा सोडवून घ्यायचा. बघा, पहिलाच डोसा आहे तरी सुद्धा अजिबात हा डोसा आपला चिकटला नाही आणि काय मस्त तांबूस रंगावर हा आपला डोसा भाजून तयार झाला आहे. बघा, काय मस्त चमकदार पातळ कुरकुरीत डोसा तयार झाला आहे. याच पद्धतीने दुसरा सुद्धा डोसा तयार करून घेतला. जर डोसे बिड्याला किंवा तव्याला चिकटत असतील तर मात्र कांद्याने तेल लावायचं, म्हणजे हे असे डोसे अजिबात चिकटत नाही. आणि हा तवा इतका छान आहे ना की पहिल्याच प्रयत्नात अजिबात न तुटता हे असे डोसे बनवून तयार होतात. हे डोसे अगदी साधी नारळाची चटणी जरी असेल त्यासोबत सुद्धा खायला खूप छान लागतात. बटाट्याची भाजी, सांबार असायलाच हवं असं काही नाही. अगदी झटकेपट कुठलीही पूर्वतयारी न करता असे हे पातळ आणि कुरकुरीत जाळीदार रवा मसाला डोसा नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. झटकेपट तयार होणारा हा नाश्ता तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.